नमस्ते. आज सकाळी नाश्त्याला ना मी चपात्या उरल्या होत्या ना, मग त्याचा तो चुरमा बनवला आणि थोडासा ना भात पण उरला होता, मग तो त्या फोडणीला घातला आणि फोडणीचा भात मी त्याचा बनवला. मग आज दोन नाश्ते होते, म्हणजे चपातीचा चुरमा आणि फोडणीचा भात. आणि नंतर ना मग मी ना हे मूग मोडाला घातले होते ना, तर ते मस्त पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून त्याची सगळी सालं काढून घेतली आहेत. आणि या ना माझ्या सासूबाई आहेत, तर त्या त्यांनी आणि आम्ही दोघांनी मिळून ते मूग थोडे थोडे हाताने सोलले पण होते आणि बाकी पाण्यामध्ये हे करून का त्याची सालं काढली. आणि त्यांनी ना मला अशी मस्तपैकी कोथिंबीर पण साफ करून दिली सासूबाईंनी. आणि नंतर मग मी काय केलं माहिती आहे, ते मूग आहेत ना ते पाण्यामध्ये हळद टाकून उकडायला ठेवले, म्हणजे उकडून घेते आहे. आणि दुसरीकडे मी माझं आठवड्याभराचं ना आमचं मालवणी जे वाटण आहे ना, कांदा खोबरा, ओलं खोबरं, सुकं खोबरं, ते छानपैकी असं भाजून ठेवलं आठवड्याभराचं. आता हे आपले मूग ना छान उकडले आहेत, तर मग त्याची मी भाजी बनवून घेतली. तर कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यात राई जिरं टाकलं, कांदा परतवला आणि कढीपत्ता आणि कांदा चांगला नरम झाल्यावर त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकली आणि मग ते पण परतवून घेतले. आणि नंतर मग त्याच्यात एक टोमॅटो टाकला आणि तोही छान असा परतवून घेतला आणि मीठ टाकलं, म्हणजे मीठ टाकल्यामुळे टोमॅटो लवकर नरम होतो. आणि मग त्याच्यात मी टाकला आपला मालवणी मसाला. मी काही इथे म्हणजे रोज आमच्या जेवणामध्ये मालवणी मसालाच असतो. मी काही काश्मीरी मिरची पावडर ती विकतची टाकत नाही, कारण रोज रोज असं बाहेरचं म्हणजे लाल तिखट त्याच्या शेवटी काय आहे, प्रिझर्वेटिव्ह काहीतरी असतंच ना, मग ते रोज रोज चांगलं नाही म्हणून कधीतरी टाकतो, पण रोजच्या जेवणाला काय ला लाल तिखट आम्ही टाकत नाही. आणि अशा प्रकारे ना मग मी माझं ते मालवणी वाटप टाकून छान ते परतवून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे उकडलेले मूग टाकले. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे, आपली भाजी पण लवकर होते आणि चविष्ट पण लागते. मग मुगाची आणि वालाची भाजी ना तुम्ही अशी उकडून घ्या आणि नंतर करून बघा, खूप छान भाजी होते आणि खूप छान भाजी लागतेसुद्धा. आणि अशी मस्तपैकी मी ही मुगाची उसळ बनवली आणि भाकरी पण भाजल्या होत्या दुपारच्या जेवणासाठी आणि भात पण केला होता. आणि त्याच्यासोबत ना म्हणजे भातासोबत मी आमची कोकणातली पिठी केली होती. तर कोकणातून अशी पिठी आणली होती, तर ती पिठी केली होती. असं दुपारचं आमचं जेवण होतं. आणि मग संध्याकाळी ना मी हे काल जे मी थालीपीठाची भाजणी जी दळली होती ना, ती आज सगळं चाळून घेतलं आणि त्याचं वजन म्हणजे वजन पण करून पॅकेटं पण पॅक पॅक करून घेतली. आणि मला कोंबडी वडे, मालवणी कोंबडी वडे आहेत ना, त्याची पण ऑर्डर होती आली होती, मग ते पण चाळून पॅ पाकिटं पॅक करून घेतले. आणि ना मी पहिल्यांदाच हे बघा माझ्या नावचं ना असं हे लेबल बनवलं आहे, हेमाज किचन आणि घरगुती भाजणी थालीपीठ असं, म्हणजे जे असेल ना तसं तसं त्या मी नावं त्याच्यावर लावणार आहे. आणि हे आहेत मी रुजत घातलेले माझी काजूची झाडं, तर ह्या बिया अशा रुजून आल्या आहेत, पण अजून फणस आणि आंब्याची बिया काय रुजून आलेल्या नाही आहेत. मी ह्या तुम्हाला आताच का दाखवते, तर नंतर खारुताईने खाल्ल्या तर म्हणून ते आताच तुम्हाला दाखवते. आवडला तर thank you.